लोणार लेकच्या ट्रॅकसाठी आलतो, पण बिबट्यापासून थोडक्यात वाचून मागं पळावं लागलं. तर तुम्ही याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, नाश्ता केल्यानंतर आम्ही लोणार लेकच्या ट्रॅकिंगसाठी सुरुवात करतो आणि खाली उतरण्याआधी पिण्यासाठी पाण्याची एक बॉटल भरतो आणि जास्त दूर जायचं होतं म्हणून आम्ही वॉटरफॉलकडे दुर्लक्ष करतो आणि आम्ही आमच्या दिशेला निघतो. आणि थोडं समोर आल्यानंतर 40 रुपये पर पर्सनच्या हिशोबाने तिकीट पाडतो आणि नकली बिबट्या पाहतो.
काय करू मी?
तू काय नको करू रे बाबा, तू जसा आहे तसा उभा राहा, आम्ही तुला पाहतो आणि समोर जातो. आणि बिबट्याचं वैताग पाहून थोडं समोर आल्यानंतर आम्हाला काहीतरी वेगळं फळ दिसतं, जे ओळखून दाखीन त्याला 1 रुपये बक्षीस.
अरे तू माणूस आहेस का सैतान?
आणि दगडावर काळीष्टून अजून जर समोर आलतोच की तेवढ्यात पाय केवढा मोठा अजगर दिसला.
अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है.
जाऊ दे बाबा, नसू दे, बरं आहे आमच्यासाठी. अजून थोडं समोर आल्यानंतर याला रस्त्यात पडेल एक खोड दिसतं, ते म्हणतो मी वर जातो, माझा फोटो काढ एक मस्त. पण छापके साथ जसा वर चालला तसाच खाली पडला.
अगं बाबा,
तुझा बाप ओरडलेला काय एवढ्या जोरशाने?
अरे जाऊ दे, आमचं एवढं तेवढं तर चालूच राहतं. अजून थोडं चालत चालत आल्यानंतर आम्हाला पाण्याचा काट पण लागला, पण आम्हाला जायचं तर लय लांब होतं. आणि आम्ही असं ऐकलं होतं की इथं कंपास चालत नाही, पण आमचं तर चांगलं चालत होतं. आणि या घाटावर असा फेस कोण येतो आणि काही या अशा मंदिराची राजा आपण बघूया याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फॉलो करून घ्या. आणि आम्ही जातो आता असं बनवून थोडंसं समोर.
चला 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 चला.